नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जुने खाते उतारे, सातबारा आणि जुने फेरफार हे मोबाईलमध्ये 2 मिनिटात कसे बघता येते हे बघूयात. सध्या जमीन खरेदी करायची असेल तर त्या जमिनीचा इतिहास जाणून घेणे आवश्यक आहे, अन्यथा लाखो रुपये मोजून विकत घेतलेल्या जमिनीबाबत अनेक न्यायालयीन खटल्यांना सामोरे जावे लागते. या कारणामुळे जमीन खरेदी करण्यापूर्वी ती पहिल्यांदा कोणाच्या नावावर होती, म्हणजेच तिचा मूळ मालक कोण होता, कालांतराने त्या जमिनीमध्ये काय बदल होत गेले, अशी संपूर्ण माहिती आपल्याला असणे गरजेचे आहे. यापूर्वी ही कागदपत्रे आणि जमिनीचा पूर्वीचा इतिहास मिळण्यात अडचणी येत होत्या. मित्रांनो, पूर्वी सातबारा, फेरफार आणि खाते उतारे पाहण्यासाठी आपल्याला तहसील किंवा भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जावे लागत होते. मात्र आता ही सर्व कागदपत्रे सरकारने ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध केली आहे. संबंधित पोर्टलवर जाऊन जमिनीसंबंधी आवश्यक माहिती मिळण्याची सोय होणार असल्याने अनेक लोक तहसील आणि भूमी अभिलेख कार्यालयात जाणे बंद करतील. महाराष्ट्र सरकारने सुमारे 30 कोटी जुन्या नोंदी ई अभिलेख कार्यक्रमाद्वारे उपलब्ध करून देणार आहेत. या संकेतस्थळावर सध्या 14,22,958 कागदपत्रे डाउनलोड करण्यात आली असून वेबसाईटला भेट देणाऱ्यांची संख्या 5,17,196 इतकी आहे. तुम्हाला तुमच्या शेतीशी संबंधित कोणतेही कागदपत्रे ऑनलाईन पद्धतीने पाहायची असल्यास आपले अभिलेख.mahabhumi.gov.in या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला लॉग इन ID आणि पासवर्ड बटनाखाली मदत बटनावरून वेबसाईटद्वारे डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला कोणती कागदपत्रे उपलब्ध आहेत, माहिती शोधासाठी नवीन लॉग इन कसे तयार करावे, पासवर्ड कसा बदलायचा, दस्तऐवज कोणत्या पॅरामीटर्स किंवा निकषांवर शोधला जाऊ शकतो, मूलभूत शोध आणि प्रगत शोध यात काय फरक आहे, असे बेसिक सर्च ऑप्शन्स वापरून सर्च कसे करायचे, प्रगत शोध पर्याय वापरून कसे शोधायचे, रिप्लॅन बटन कधी वापरायचे, मार्गदर्शन मिळवा आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे आपण या वेबसाईटवर बघू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले अभिलेख.mahabhumi.gov.in या वेबसाईटवरून आपण जुने फेरफार उतारे, सातबारा तसेच जुने खाते उतारे आपण डाउनलोड करू शकतो.